नमस्कार, Hasti's Kokani Kitchen तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत रवा इडली. तर रवा इडली करण्यासाठी इथे मी एक वाटी जाडा रवा घेतलेला आहे आणि पाव वाटी पोहे घेतले. पोहे थोडे भाजून घ्या, मीही भाजून घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण मिक्सरमध्ये थोडे जाडसर वाटून घेऊया. हे थोडे दरदरीत वाटून घ्या, अगदी जाडसर पण नको. तर रवा असा दरदरीत वाटायचा आहे. आता इथे एक भांडं घ्यायचं आहे आणि हा पोह्याचा जो रवा आहे यामध्ये घ्यायचा आहे आणि आपला हा जाडा रवा जो रोजचा असतो तोही घ्यायचा आहे. मिक्स करायचा आहे दोन्ही. तर मिक्स करून झालेले आहे. आता यामध्ये ज्या वाटीने आपण रवा घेतलेला त्याच वाटीने आपल्याला इथे अर्धी वाटी दही घ्यायची आहे. दही इथे आंबटच घ्या. परत एकदा मिक्स करून घ्या. मिक्स केल्यानंतर यामध्ये एक वाटी पाणी घाला. त्याच वाटीने पाणी घालायचं आहे ज्या वाटीने दही रवा आपण घेतलेला आहे. तर रवा आपण या पाण्यामध्ये छान असा भिजवला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. अजून थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला, तर पाव वाटी मी इथे पाणी घालते. तर आता हे छान असं भिजून झालं. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि चटणी करायला घेऊया. चटणी करण्यासाठी आपल्याला इथे अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत, तर तुम्ही भाजून घ्या, कारण व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी भाजण्याच्या ज्या कृती आहेत त्या दाखवलेल्या नाही आहेत. आता यामध्ये पाव वाटी चणा डाळ घ्यायचे. तर ही भाजलेली चणा डाळ आहे जी दुकानात मिळते. काही जण याला डाळवं देखील म्हणतात. आता यामध्ये चार लसूण पाकळ्या मी घालत आहे, थोडंसं आलं, चार हिरव्या मिरच्या लहान आहेत म्हणून मी चार घेतल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. थोडीशी कोथिंबीर, थोडीशी चिंच आंबटपणासाठी आणि तीन कढीपत्त्याची पाने. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ही चटणी चांगली बारीक अशी वाटून घ्या. तर चटणी इथे मी बारीक वाटून घेतली आणि एका भांड्यात काढून घेतले. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर चटणी आपली झालेली आहे. आता यावरती आपण एक फोडणी देऊया. तर फोडणी पात्रामध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल छान गरम झालं आहे. यामध्ये अगदी थोडंसं मोहरी घालायची आहे, थोडीशी हिंग आणि दोन तीन सुक्या मिरच्या घालायचे. गॅस करायचा बंद आणि फोडणी आपल्याला यावरती घालायची.
आणि मिक्स करून घ्यायची आहे. तर चटणी आपली झालेली आहे. आता आपण इडली करायला घेऊया. तर इथे इडली पात्रामध्ये मी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला इथे गरम करायला ठेवायचं आहे. गॅसची आच इथे मध्यम ठेवलेली आहे. आता आपला रवा भिजला आहे की नाही ते बघूया. तर रवा आता छान भिजलाय, थोडासा घट्टसर वाटतोय, त्यामुळे यामध्ये मी थोडं पाणी घालते. तर पाववाटी पाणी घेतलंय. तर इतपत आपल्याला सैलसर हे मिश्रण भिजवून घ्यायचंय. तर सर्वात आधी आपल्याला इथे पात्राला तेल लावून घ्यायचंय. सर्व पात्रांना तेल लावून घ्या. सर्व पात्रांना तेल लावून झाल्यानंतर इथे आपल्याला इनो घालायचा आहे. तर इथे एक पॅकेट मी इनो घातला आहे आणि यावरती थोडंसं पाणी घालते, म्हणजे मिश्रण आपलं छान तयार होईल आणि इनोही तयार होईल. आणि चांगला असा मिक्स करून घ्या, एकजीव करून घ्या आणि एकाच दिशेने फिरवा. तर इनो बघा छान असा या मिश्रणामध्ये एकजीव झालेला आहे आणि फुलून असं मिश्रण आपलं वर आलंय. आता एक एक करून पात्रामध्ये आपण हे मिश्रण टाकूया. तर घेतलेल्या साहित्यात सोळा इडल्या तरी आपल्या होतात, तुम्ही बघू शकता. आता आपण एक एक करून या पात्रात ठेवूया. आता बारा मिनिटं आपल्याला ही चांगलं वाफवून घ्यायची इडली आणि गॅसच्या मध्यमच ठेवा. तर बारा मिनिटं झालेली आहेत, गॅस करायचा आहे बंद आणि याचं झाकण काढायचं आहे आणि एक एक करून इडली पात्रातील पात्र खाली आपल्याला ठेवायचं आहे. आणि पात्रातील इडली थंड झाली की मगच काढून घ्या. तर आपली मऊ लुसलुशीत अशी रव्याची इडली तयार आहे. खूप छान अशी झालेली आहे बघा, जाळीदार अगदी, खूप नरम देखील झाली आहे. तर तुम्हीही अशी इडली करून बघा. तर अशी इडली घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.